जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी, इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी कोल्हापूर येथील नंदा जगदाळे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या हस्ते राज्य उपाध्यक्ष नियाज जमादार यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ नंदा जगदाळे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे त्यांनी सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
माझं नाव नंदा जगदाळे आहे. मी आत्ता सध्या कोल्हापूर या ठिकाणी राहत आहे. माझं सासरचं गाव आहे ते पन्हाळा आहे. सासर आणि माहेर असं दोन्ही पण माझं गाव पन्हाळा आहे आणि पन्हाळामधून मी आता इथं कोल्हापूरमध्ये राहायला असल्या कारणानं माझं सर्व काही सामाजिक काम हे कोल्हापूरमध्ये मी चालवत आहे. गेले 2010पासून मी सामाजिक कामामध्ये अग्रेसर आहे. 2014ला मला इंटरनॅशनल ह्युमन राईट्सचा म्हणजे माझं निवड झाली त्यामध्ये आणि मी जिल्हाध्यक्ष ह्या पदावरती काम केलं. त्यानंतरनं मी 2017ला पुन्हा मला महाराष्ट्र अध्यक्ष पदावरती माझी निवड झाली ह्युमन राईटमधूनच आणि मी माझी वैयक्तिक संस्था 2010पासून चालवत आहे. माझ्या संस्थेचं नाव आहे राजश्री शाहू कृष्णानंद. त्याचबरोबर मी पुन्हा एक नवीन संस्था चालू केली आणि त्या संस्थेचं नाव आहे कृष्णानंद. अशा दोन्ही संस्थांचं कार्य माझं चालू आहे. आणखीन माझ्या घरच्या लोकांनी, माझ्या आईवडिलांनी, माझ्या भावांनी, माझ्या मुलांनी मला खूप सपोर्ट केला ह्यामध्ये. माझ्या सासूबाईंनी मला ह्यामध्ये खूप मदत केली. माझ्या सर्व परिवारानं, माझ्या मित्रमंडळांनी, माझ्या मैत्रिणींनी मला ह्यामध्ये सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळेच मी आजचा हा दिवस पाहत आहे. पोलीस असोसिएशनच्या वतीनं जो काही मला पुरस्कार दिला जाणार आहे त्याबद्दल मी पोलीस असोसिएशनचा आभार मानत आहे आणि माझ्या कामाचा जो त्यांनी दखल घेतलेला, आढावा घेतलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे. हा पुरस्कार दिला गेला आहे. त्या पुरस्काराच्या निमित्तानं मला आणखीन जोमानं काम करण्याची संधी मला उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर जे पोलीस असोसिएशनने माझं जे काम म्हणजे समोर आणलं आणि त्यातून मला जो पुरस्कार दिला त्या पुरस्कारातून मला एक नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि 2024पासून मला असं वाटतं की माझं आणखीन काम वाढत जाणार आहे आणि असोसिएशनची आभारी आहे याबद्दल.